पेशांसाठी मृतदेह रोखून धरलेचा आरोप खोटा डॉक्टर मानवतकर यांचे स्पष्टीकरण मुसावर शहरातील पंचशील नगर येथील बत्तीस वर्षीय दिनेश चांदणे हा रुग्ण आजाराने दगावला व त्याच्या नातेवाईकांकडून रुग्णालय प्रशासन व मी पैसे मागितले नाहीत मात्र आमदारांनी स्थानिक प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना पैशांसाठी मृतदेह हळवण्यात आल्याचा केलेला आरोप खोटा असून वेदनादायी असल्याचे शहरातील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राजेश मानवतकर यांनी तीन ऑक्टोंबर गुरुवारी रोजी त्यांच्या रुग्णालयात आयोजित पत्रकार परिषदेत म्हणाले हा प्रकार रुग्णालयाची प्रतिष्ठा समाज माणसातून कमी करणारी आहे मात्र आपण राजकारणात येत असलो तरी आयुष्यभर डॉक्टरच राहणार आहोत जाणून बुजून आपल्याला बदनाम करण्यात येत असून कदाचित राजकारणात पाऊल ठेवत असल्याने त्यांनी घेतलेला हा धसका असावा असे माध्यमांशी बोलताना म्हणाले दिनेश चांदणे नावाचा पंचशील नगर येथील एक रुग्ण ऍडमिट झाला होता एक तारखेला सुमारे अकरा वाजता दरम्यान ऍडमिट झाला त्याला डायबिटीस होता त्याला कावीळ होता त्याच्या किडने खराब झाल्या होत्या त्याचं बी पी शून्य झालं होतं त्याचा ऑक्सिजन कमी होता अशा परिस्थिती तो अतिशय सिरियस पेशंट होता आणि त्या पेशंटला आम्ही नातेवाईकांच्या विनंती होऊन ॲडमिट केलं पेशंटच्या नातेवाकांना के आम्ही सांगितलं की हा पेशंट वाचण्याची शक्यता जवळ येऊन नाही नसल्यासारखीच आहे तरी त्यांनी विनंती केली की के आमच्या पेशंट ॲडमिट करा म्हणून आम्ही त्यांना ॲडमिट केलं ॲडमिट कर केल्यावर दो दोन दो तारखेला सकाळी आठ आठ वाजून वीस मिनिटांनी त्या पेशंट एक्सपायर झाला एक्सपायर झाल्यावर आम्ही नातेवाईकांना कल्पना दिली की हा तुमचा पेशंट एक्सपायर झाला आणि त्यांनी काही वेळाने आम्ही ती बॉडी त्यांच्या ताब्यात दिली साडेआठ ते पाऊन नऊच्या दरम्यान बॉडी ताब्यात दिली ते म्हटले की आमच्या घरी व्यवस्था झालेली नाही व्यवस्था होईपर्यंत बॉडी तुमच्या ताब्यात राहू द्या सुमारे नऊच्या दरम्यान आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या बिल त्यांच्या हातात दिलं आणि ह्या आणि साडेअकरा अकराच्या दरम्यान आमदारसाहेब हॉस्पिटलमध्ये आलेत पर ह्या साडेआठ ते अकराच्या दरम्यान पेशंटचे कोणतेही नाते आम्हा मला भेटले नाहीत आमच्या रिसेप्शनच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला भेटले नाहीत किंवा आमच्या रिसेप्शनच्या कोणत्याही कर्मचाऱ्याने त्यांना पैसे मागितले नाहीत की पैसे मागितले नाहीत आणि बॉडी ही नातेवाकांच्याच ताब्यात होती असं असताना देखील आमदार साहेब इथे येऊन म्हणतात की आम्ही पैशासाठी बॉडी थांबवलं हे अतिशय चुकीचं आहे अतिशय निंदनीय आहे आणि ह्या सर्व प्रकारामुळे माझ्या हॉस्पिटलची माझी बदनामी होत आहे आणि ते ते मला त्याचा मी निषेध करत आहे नेमका आमदारांनी कोणाला सांगितले की पैशासाठी त्यांनी बॉडी थांबवली त्यांनी व्हिडिओ चॅनलला एका व्हिडिओ चॅनलला त्यांनी मुलाखत देता मुलाखत देताना बोलले तिथे बोलले ते की पैसे जाईल बॉडी थांबवली असं था मला फोन आला असे ते म्हटलेत या दरम्यान आमदारांचं आपलं संभाषण झालं दरम्यान नाही आमदारांनी आंदारा... माझ्या हॉस्पिटलमध्ये आलेत माझ्या हॉस्पिटलमध्ये आल्यावर ते माझ्याशी त्यांनी कोणतीही प्रकारची चर्चा केली नाही बाहेरच्या मी हॉस्पेलमध्ये रुग्ण तपास होतो माझ्या केबिनमध्ये पण ते बाहेरच्या बाहेर काही चर्चा न करता निघून गेलेत तक्रार रुग्णालयाची बदनामी केली अजून मी तसा काही निर्णय घेतलेला नाही मी माझ्या कायदेशीर तज्ज्ञांची माझ्या मित्रांशी मी चर्चा करेल आणि नंतर मी ठरवेल